नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपल्या भागात एक महत्त्वाची प्रशासकीय घडामोडी घडली आहे. पाचोरा पोलीस स्टेशनमध्ये एकूण 14 पोलीस कर्मचाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या. या बदल्यामध्ये एक पोलीस हेड कॉन्स्टेबल, 5 पोलीस नाईक, 7 पोलीस कॉन्स्टेबल, एक LPC म्हणजेच लॉंग पेंडिंग केस विभागातील कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. बदल्यांचा उद्देश काय? या बदल्यामागे मुख्य कारण म्हणजे पोलीस खात्यांचं कार्य अधिक कार्यक्षम करणं, स्थानिक गुन्हेगारीवर नियंत्रण आणणं आणि नवीन अधिकाऱ्यांना संधी देणं. पण एक प्रश्न अनेकांच्या मनात येतो, हे बदल वारंवार का करावं लागतात? तर यामागं काही स्पष्ट आणि प्रशासनिक कारण असतात. एकाच ठिकाणी बराच काळ काम केल्याने निष्क्रियता येऊ शकते, म्हणून नवीन ठिकाणी नवीन जबाबदारी दिली जाते. स्थानिक राजकीय, सामाजिक दबाव टाळण्यासाठी कर्मचाऱ्यांच्या अदलाबदल केला जाते. काही ठिकाणी गुन्हेगारी वाढल्यास अधिक अनुभवी अधिकारी तिथं पाठवत जातात. आणि सर्वात महत्त्वाचं, शिस्तबद्ध, पारदर्शक आणि कार्यक्षम पोलीस यंत्रणा उभी राहावी यासाठी बदल्या आवश्यक असतात. तुमचं यावर काय मत आहे? ही व्यवस्था योग्य आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.